हा पैसे काढतो नाही करत समजले. त्याला किती सांगितलं तरी.
हाय हॅलो नमस्कार, मी शुभ्रा. कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मजेत असलंच पाहिजे. तर तुम्हाला असं मनात बरेच जण असं बोलत असतील की व्हिडिओमध्ये एकदा शेवटचे साप सोडलेत आणि त्यानंतर व्हिडिओच नाही काही. तर हो, त्यानंतर मग हे सगळे काजू वगैरे जमा करून गेलो होतो मुंबईला आणि मुंबईला मग थोडं भर थोडं नाही भरपूर बिझी शेड्यूल होतं आणि त्यामुळे काही व्हिडिओज करायला मला भेटले नाही. तर तुम्ही माझीच फॅमिली आहात तर नक्कीच मला समजून घ्याल. तर आत्ता दोन दिवसापूर्वी पुन्हा आपल्या कोकणातल्या छान अशा गावी आलो आहे रत्नागिरीमध्ये आणि मस्त हे माझ्या बाजूला ही सगळी हिरवळ बघून कळलंच असेल खूप पावसातले दिवस आहेत आणि ही हिरवळ बघण्यासाठीच आम्ही गावी आलो आहे. तर म्हटलं की चला व्हिडिओ करूया. तर दोन दिवसापूर्वी तुम्ही म्हणाल मग येण्याचा वगैरे व्हिडिओ नाही बनवला, तर नाही बनवला, कारण की आता असं झालं की ऋषी जसं जसं मोठं होतंय तसं तसं भरपूर मस्तीखोर होत चाललंय आणि मग तेवढं पॉसिबलच होत नाही. व्हिडिओ करायची सुरुवात करते, अर्धाच व्हिडिओ होतो आणि त्यानंतर पुढे जे व्हिडिओमध्ये जे दाखवायचं असतं ते सगळं राहूनच जातं. मग त्यामुळे असे बरेचसे व्हिडिओ अर्धे राहिलेले आहेत, त्यामुळे काही पॉसिबल नाही झालं. म्हटलं की चला, पण तुम्ही माझीच फॅमिली असल्यामुळे खूप छान असं समजून घ्याल मला. आणि गावचं घर म्हटल्यावरती खूप सारी घरामध्ये पसारा आणि सगळ्या गोष्टी असतात आणि ते साफसफाई करण्यातच सगळे दोन दिवस निघून जातात. जेवढं म्हटलं शक्य होईल तेवढं छान छान व्हिडिओमध्ये मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहेच. व्हिडिओ काही सोडणार नाही आहे स करायचे. कुठल्याही क्षेत्रात पुढे गेलो तरी पण व्हिडिओ हे छान छान करतच राहणार आहेत, कारण की त्या माझ्यासाठीच खूप छान अशा गोड आठवणी आहेत. कारण की मी आता पाहते ना गेल्याच्या गेल्या वर्षीचे व्हिडिओज वगैरे आपल्या फाव रिकाम्या वेळात ते व्हिडिओ पाहिले की खूप छान असा तो वेळ निघून जातो. कारण की आपण कसे दिसत होतो, गावचा परिसर कसा होता, आपलं बोलणं कसं होतं, या गोष्टी छान अनुभवायला मला खूप जास्त आवडतात.
तर त्यामुळे व्हिडिओ कधी सोडणार नाही आहे, ते करतच राहणार आहे, कारण की त्या आठवणी यूट्यूबकडून छान जपल्या जातात. तर मस्त ही बघा आपल्या गावची छान अशी हिरवळ. आणि आज आहे रविवार, देवरुखचा बाजार. चला तर म्हटलं छान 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 फिरत फिरत मस्त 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 व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर करूयात. चला तर मग मस्त मस्त असे व्हिडिओ तुमच्यापर्यंत मला पोहोचवायचे आहेत. आणि खूप जास्त पाऊस पडतोय, आल्यापासून एवढा धोधो पाऊस आहे. काल रात्री पण प्रचंड पाऊस होता. ते छान छान मस्त गोष्टी तुमच्यापर्यंत टिपूयात आणि छान असं मस्त वेळ सगळ्यांसोबत घालवूयात. आणि तुम्ही सुद्धा मस्त कोकणातल्या या पावसाची मजा घेणार आहात माझ्यासोबत. चला तर मग आजचा दिवस कसा आहे तो आपण एन्जॉय करूया. चलो. अरे वा, ऋषी कुठे निघालोय आपण?
घडी
ऋषी तर आमचा मस्तीखोरच झालाय. वाव,
आपलं वाव
गुलाब बघ किती फुलली आहेत मस्त मस्त.
किती
आणि आता आपला येईल पर्या. पर्याला पाणी बघूया किती आलंय. अरे वा, भरपूर आहे भरपूर आहे.
दुसरं पाणी आहे. हे पाणी काय? हे पाणी
इकडची काढायची सगळी त्या लावणी करायची आता करतायत.
होय,
एक काडीच आहे, एक काडीचं
इकडे काय म्हणतात दाड, एक काडीचं आहे काय? माझ्या कॅमेरावर आलं पाणी.
झाड आता काढतायत.
आमच्या गावातली नर्सरी.
ती बाहेर फक्त गाडी चालवते,
मांगल्याची पण लावली.
होय लावताय.
गाडी चालवते चालवता बाहेर
हे बघा मस्त लाल लाल केळी आहेत.
कुठली कुठली चालव.
खूप छान वाटतं यार, गावी आल्यानंतर खूप मस्त वाटतं. आणि आता आम्ही छान छान लावणी पण करणार आहोत. खूप.
सांगते मी पण जाऊन करणार आहोत.
हो ऋषी, तू पण लावणी करणार आहेस?
हा खरंच.
अरे वा,
आणि मी इकडे तो चिकन उरा तो
ऋषी आजकाल हिंदी शिकलाय बोलायला.
गाडी काढता किती वर
वाव, मस्त. इकडून सगळं खाली देवरुख दिसतंय.
दहा रुपये कोथमीर घ्या, दहा रुपये. मिरची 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 मिरची.
तर तुम्ही म्हणत असाल की देवरुखचा बाजार काही एवढा बघायला नाही मिळाला, बट हो, कारण की पाऊसच एवढा पडतो इकडे. पाऊस अजिबात काय थांबायचं नाव घेत नाहीये. रात्रंदिवस जोरदार पाऊस आहे. आणि मस्त मस्त भाज्यांची शॉपिंग वगैरे सगळी करून झाली आहे आणि आता आम्ही निघालोय घरी.
आम्ही निघालो.
जोरदार पाऊस आहे, जोरदार पाऊस. पाऊस काय ऐकत नाही अजिबात, धो धो पाऊस.
काय बोलली?
आणि ही एस टी आपल्या स्टॉपवरची.
चोर घरी जाऊन इकडे गेली. तू नाही तर पुढे जाशील समुद्रावर. समुद्र झालं बघ, किती पूर्ण समुद्र आहे. समुद्र झालं बाप्पा. समुद्र छोटे
समुद्र झालाय ना ऋषी?
समुद्र आहे. होय ते बघ.
आणि आमच्या इथून आहे ना एक गोष्ट खास म्हणजे काय, आता हे सगळं पाऊस वगैरे पडतोय म्हणून आमच्या इथून टिकलेश्वर पण दिसतं या पॉइंट वरून.
डोंगर, डोंगर, डोंगर किल्ला महाराज छान आहे. किती छान आहे.
किधर से आता है? किधर से भी.